हे गोपाल टी चौक औरंगाबाद शहर छत्रपती संभाजीनगर क्रांती चौकच्या पुढं. क्रांती चौकवर पण असंही मोठमोठाले डिवायडर बनवून जे तर पूर्ण ट्रॅफिक जाम केलेले, पूर्ण क्रांती चौकपर्यंत जाम आहे. इकडं संजय शिरसाट मंत्री, माननीय मंत्री साहेब औरंगाबाद शहराचे, त्यांच्या ऑफिस समोरपर्यंत समोरपर्यंत असंच जाम आहे. गोपाल टी तर रेल्वे स्टेशनपर्यंत हा रस्ता पूर्ण पॅक झालेला आहे. आणि या ठिकाणी जे तर महानगरपालिका यांनी मोठमोठाले डिवायडर टाकून ठेवले. या डिवायडरची काहीच गरज नाही, लोकांना जे तर खूप रोज त्रास सहन करावा लागू राहिला या ठिकाणी. तर महानगरपालिका आयुक्त यांना आम्ही वारंवार सांगूनही महानगरपालिका आयुक्त ऐका ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही, स्वतःच्या मनामर्जीमुळं कारोबार चालू आहे औरंगाबाद शहरामध्ये, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये. आणि लोकांना पंधरा पंधरा दिवस पाणी नाही पिण्याचं, त्याच्यावर लक्ष नाही, लोकांच्या ड्रेनेजचं लक्ष नाही, लोकांच्या घरात घरासमोर कचरे पडलेले, कचरे एक एक महिना उचलले जात नाही, याच्यावर लक्ष नाही. पण डिवायडर असे बनवणं सुरू आहे, कमीत कमी पाच ते सहा ठिकाणी चालू आहे हे काम. गो तिथं पण अशीच ट्रॅफिक जाम होत आहे. कटकटी गेट, क्रांती चौक, गोपाल टी अजून ठिकठिकाणी चालू आहे असे काम. तर महानगरपालिका आयुक्त यांनी तात्काळ थांबवण्यात यावे. कारण बघ बघू शकता तुम्ही संजय शिरसाटच्या ऑफिस अहिल्याबाई होळकर चौकापर्यंतपासून तर क्रांती चौकपर्यंत पूर्ण रस्ता जाम आहे. तर याच्यावर तात्काळ महानगरपालिका यांनी प्रशासनाने कारवाई करावी, नसता आम्ही हे काम करू देणार नाही. ज्या नागरिकांना त्रा त्रास होत आहे, नागरिक हे काम करू देणार नाही. येथील ठेकेदारकडून तात्काळ जे तर हे रद्द करण्यात यावे आणि हे डिवायडर तोडून जसा तसा रोड ब रोड जे रोड बनवून जसा रोड होता तसा रोड करण्यात यावे. सोबत आणि यासोबतच बघा तिकडून पोलिसांची गाडी येत आहे. पोलिसांच्या गाडीला स्वतः त्रास आहे. बघू शकता आता ते काय बोलू राहिले ऐकू आपण. एवढी ट्रॅफिक जाम झालेली आहे, पण आता पोलीस इथं थांबताय का ते बघू आपण. लोकांच्या नागरिकांच्या समस्यासाठी लोक थांबताय का ते बघू आपण. पाहू शकता इथं आता दोन दोन गाड्या पोलिसांच्या लागलेल्या आहे.